सालापासून अशी परिस्थिती झाली की लातूर येथे रत्नेश्वर सिद्धेश्वर यात्रेनिमित्त यात्रा चालू करण्यात आली. नवीन नवीनच यात्रा चालू झाली तिथं आणि तिथल्या पशु प्रदर्शनाला जिल्ह्याचा दर्जा देण्यात आला. आणि जिल्हा वार्षिक योजनेत पशु प्रदर्शन जिल्ह्याच्या पशु प्रदर्शनाची तीस लाख रुपयाची तरतूद होती. मग ती तीस लाख आपल्या उदगीरलाच मिळत होते, एकच पशु प्रदर्शन होतं. आणि बाकी मार्केट कमिटी आदरणीय मुन्ना पाटील साहेब म्हटल्याप्रमाणे मी एक एक लाख रुपये देत होतो, तीन दिवस शेतकऱ्याला भोजन देत होतो, तर प्रमाणपत्र, मोमेंटो. जिल्हा दूध संघ होतं, जिल्हा दूध संघाकडून भांडे मिळत होते इथं गोपालकाला दूध काढण्यासाठी. म्हणजे हे सगळं बंद झालं. आणि जिल्ह्यात चार पशु पशु प्रदर्शन तीस लाखामध्ये चार पशु प्रदर्शन चालू झाले. मला काय म्हणायचे, दोनच पशु प्रदर्शन होते, विभागाचा दर्जा होता. हा विभागाचा दर्जा का कमी झाला उदगीरचा? शिंदे साहेब तुम्ही ऐकेल नाही, मराठवाड्यात दोनच पशु प्रदर्शन होते, माळेगाव आणि उदगीर. पंधरा पंधरा दिवस चालायचे. दोन्ही पशु प्रदर्शनाला विभागाचा दर्जा होता. मात्र दोन हजार नऊ सालापासून जिल्हा वार्षिक योजनेत तीस लाख रुपये होते तरतूद, ती तीसच्या तीस उदगीरला मिळत होते. पण दोन हजार नऊ सालापासून दुसरे जिल्हा दूध संघ देत होते, मार्केट कमिटी देत होती, अशी वेगवेगळ्या संस्थाही इन्व्हॉल्व व्हायच्या त्याच्यात. आणि दोन हजार नऊला सिद्धेश्वर रत्नेश्वर यात्रा चालू झाल्यापासून तिथला त्या लातूरच्या पशु प्रदर्शनाला जिल्ह्याचा दर्जा मिळाला आणि ग्रामदैवत म्हणून जळकोट आणि देवणीला आणि उदगीरच्या हौदीस्वामी यात्रा तालुकास्तरीय दर्जा देण्यात आला. मला काय म्हणायचं आहे, हा तालुकास्तरीय दर्जा नको आहे आपल्याला, आपल्याला विभागाचा तोच दर्जा कायम ठेवून जिल्हा वार्षिक योजनेत आता डी पी डी सीमध्ये आदरणीय डावळे साहेब आहेत, तर त्यांना एक माझी विनंती आहे की बाबा दर्जा कशाला बदलता तुम्ही? दोन हजार नऊ सालापासून ह्या ह्या पशु प्रदर्शनाला ऱ्हास लागलेला आहे. तर एक मला सर्वांना विनंती आहे, आदरणीय शिंदे साहेबांना सगळ्यांनाच विनंती आहे, माळेगावच्या धर्तीवरचं हे पशु प्रदर्शन होतं, विभागाचा दर्जा होता, मराठवाड्यात दोनच पशु प्रदर्शन होते. तर मला एक सर्व सर्वांना पशुसंवर्धन विभागातील अधिकाऱ्यांना आणि आता नियोजन नियोजनमध्ये आदरणीय डावळे साहेब असल्यामुळं तिथं आपण खास विशेष बाब म्हणून तरतूद करावी. आपले साहेब आदरणीय बनसोडे साहेब असतात मिटिंगला, त्यांनी सुद्धा म्हणजे मला किती पैसे पाहिजेत त्या म्हणजे तरतूद करण्यासाठी मला डावळे साहेबांना सांगायला हवा, मी करून घेतो असं म्हणून मला स्वतः म्हणजे. तर स सर्वांना विनंती आहे, हा आपला दर्जा विभागाचाच असावा असे सर्वांना.
एक महिना दहा दिवसापूर्वी शासनाला पत्र दिलं आणि त्या पत्राप्रमाणे माननीय उपजिल्हाधिकारी यांनी काही थोडं बहुत नियोजन केलं, पण पंचायत समितीला जाग आली नाही, नगरपालिकेला जाग आली नाही, कृषी उत्पन्न बाजार समितीला जाग आली नाही किंवा कृषी खात्याला जाग आली नाही. हे काम कोणाचं आहे शिंदे साहेब? हे काम या विभागाचं आहे. आणि प्रतिवर्षी हे सगळे अधिकारी पुढाऱ्याच्या तालावर नाचतात. मी व्यासपीठावर बोलावले, जाणीवपूर्वक बोलावले. पुढारी आमच्या उजीरची यात्रा ओस पडली. कुलकर्णी साहेब तुमच्यासाठी बोलावले. हे वैभव आमचं गेलं, राख रांगोळी झाली, राख रांगोळी म्हणाली. आणि याच्यातून नुकसान कोणाचं झालं? शेतकरी वर्गाचं झालं. देशमुख साहेब तुम्ही शेतकरी, शंभर एकरचे शेतकरी, पण कधीच बोलत नाही. मी अडीच एकरचा शेतकरी, कोण बोलाव? शंभर एकरचा शेतकऱ्यांना बोलाव. काय वेदना आहे शेतकऱ्याच्या? मी कृषी पहिल्यांदा तिकडे बघून आलो शिंदे साहेब. काय नियोजन, नियोजन काय तर बघा, तर कृषी खताचे दोन स्टॉल, दोन्ही मिळून एक स्टॉल. दयनीय अवस्था, दोन स्टॉल. परवा दोन वर्षापूर्वी जिल्हा न्यायालयाच्या डोंगर चौकीला त्या केंद्राच्या आदेशानं न्यायालय गुलाम झालं आणि डोंगर चौकीला शंभर स्टॉलाचं प्रदर्शन ठेवलं. शंभर स्टॉलाचं डोंगर शिर्कीला. पण कृषीच्या शेतकऱ्याच्या कल्याणासाठी, पशुच्या कल्याणासाठी मात्र दयनीय अवस्था, दयनीय अवस्था. दोन स्टार, पशूंचे दोन स्टार, एक खाती कशी द्यावी, एक कोणते कोणते प्राणी व्हाव, दोन स्टॉल. एक स्टॉल रिकामाच आहे. बघा दयनीय अवस्था स्टॉलेच. त्याच्या पलीकडे एक उपकरणाचा स्टॉल आहे. काय प्रदर्शन, कशाला पैसे खर्च करायचे, काय कारण आहे?
मला कळत नाही एवढी दयनीय अवस्था एकही शेतकऱ्याला वाटत नाही की आपण याच्यासाठी सरकारला जाग माग जाग विचारलं पाहिजे. हो, तोंडारे अप्पा म्हातारे लोक जवान व्हा, हे तोंडारे अप्पा म्हातारा झाला पाहिजे, जवान व्हायला पाहिजे आमच्या त्या म्हाताऱ्याने. म्हाताऱ्याला जवान पण व्हायला पाहिजे, नाहीतर नाही हे काहीच होणार नाही, कोणती चांगली कामं होणार नाही. दुसरी गोष्ट सांगतो, याच्यामध्ये सरकारनं पॉम्पलेट काढले, कोणाकोणाला किती बक्षीस मिळणार नाही, कोणता कोणता गट किती आहे, तुम्हाला काय होतंय पहिलं बक्षीस वळूला किती रुपयाचं आहे सांगायला. झाकली मूठ का ठेवता, त्याला प्रोत्साहन देण्यासाठी लोकांना सांगा पहिलं बक्षीस दहा हजाराचं आहे, सांगा ना. दुसरं बक्षीस तीन हजाराचं आहे, सांगा ना. चौथा बक्षीस दोन हजार, सांगा. काय बिघडलं काय तुमचं, काय बिघडलं, किती प्रकारची किती बक्षीस आहे सांगा ना. सरकार दिलं नाही ना तुम्हाला, सरकार घोषणा जसं करतंय तसं करा ना तुमची घोषणा. मी मुद्दा म्हणतो, वेळ घेतो शिंदे साहेब, कारण खातं लिहा, तुम्ही जरी बदलून गेलं तर ते खातं पुढे येणारा अधिकारी पाहिला पाहिजे, येणाऱ्या अधिकाऱ्याला मागचं आव्हान मिळालंच पाहिजे यात्रेचा. काय मला कल्पना करत नाही, कल्पनाच येत नाही माझी, डोकं गुंग झालं या सगळ्या गोष्टीमुळं, उदगीरच्या भकाच्या अवस्थेमुळं. आता कोणती म्हणलं बनसोडे साहेब पैसे द्यायला, त्यांच्याकडे का पैशाला कमी नाही. योजनेला योजना नाही, पैसा आहे पण योजना नाही, योजना नाही. लक्षात घ्या बनसोडे साहेब, ठिकाणावर या, शेतकऱ्याच्या बळावर निवडून आला आणि गेली पाच वर्षापासून तुमची यात्रा ओस पडू लागली आहे आणि विकासाचे कॉलर तुम्ही चार्ज करता. बनसोडेच्या साहेबाचा ताट ताट कॉलर कॉलर ताट झाली आहे. विकास कोणाचा विकास? शेतकऱ्याचा विकास पाहिजे आम्हाला. शेतकऱ्या शिंदे साहेब मूळ गावा शेतकऱ्याचा आहे. देशमुख साहेब सांगा तुम्ही त्यांची हिंसा करा, शामराव सांगा, सांगा तुम्ही जाऊन. हे सांगितल्याशिवाय हे ठरकवून बोलल्याशिवाय हे ठरकवून तिथं बोलणार नाही. अधिकारी काय पा बिचारे, जास्त बोललं की पडलीच, जास्त बोलली की पडलीच, ठरलेलं त्यांचं.
ते काय बोलतील बिचारे, म्हणून त्याला बोलून चालत नाही. म्हणून शामराव लक्षात घ्या, राष्ट्राचा अध्यक्ष होता ते, पण लाखो लोकांचा जनतेचा व्यासपीठाचा प्रमुख व्हा. कळलं का? हा, दहा लोकांचा सभा करायचा अध्यक्ष होऊ नका. तुमची लायकी लाखो शेतकऱ्याचा अध्यक्ष व्हायची आहे. आम्हाला ते स्वप्न पाहायचा. आमचा पुढारी लाखो लोकांच्या सभेत, शेतकऱ्याच्या सभेमध्ये बोलतोय, मग आम्हाला आनंद होईल. वोच दी वोच यात्रा. शिंदे साहेब काय काय सांगावं, कृषी अधिकारी कुठे, पंचायत समिती कुठे आहेत का बघा, नगरपालिकेचे अधिकारी आहेत का कुठं बघा, पाणी आहे का? गुराला पाणी पाजवायला आहे का? घ्या शिंदे साहेब, गुराला ठेवणे आहे का? ऊन लागलेले. पैसा तर भरपूर आहे, पैसा भरपूर आहे.
सकाळी पाणी घेऊ दिना गेले ते,
या वळूला लेकरासारखं सांभाळतात, खाले तणीस घालून
सकाळी पाणी घेऊ दिना गेले ते पाठीमागं ते अधिकारी पाणी घेऊ दिना गेले ते सकाळी.
हे अधिकारी खाले तणीस घालून वरून सतरंजी करतात, पण वर मात्र आकाश फाटलेलंच आहे. काय बोलावं कोणाला, कोणाला शिवा द्यावं, कोणाला बोलावं, आपला पण करून आपलं पण मारायची वेळ आली आहे. कारण कायदा हातात घ्यायचा ना आम्हाला. आम्ही काही परळीवाले नाही, परळीवाले असलो तेही बोलतो असतो. आम्ही जोळेकर सरांचे, होळीकर सरांचे, शामरावभाईचे आम्ही शिष्य ना. मग कसं काय परळी हो? सांगू प्रेमानं सांगावं, पण प्रेमाने समजना गेलेल्या पुढारी लोकांना. हे मुन्ना पाटील जोपर्यंत सभापती होता ना, खरं सांगतो खरं सांगतो, ज्यावेळी यात्रा आली की दोन महिने अगोदर नियोजन करायचा पक्षाचा केला. त्यांच्याकडे मी जाऊन बसायचं जाऊन बसायचं. बॅनर जास्त, उदगीरमध्ये यात्रेचे बॅनर जास्त, पण जनावरांचा सोय मात्र नाही. नगरपालिका वोच वोच यात्रेमध्ये लघवीचे पात्र लावले, लघवीचे पात्र. कोण कोण मोठा तिथं, कुत्रेही जाणार, कुत्रे सुद्धा जाणार तिथं. माणसं कशात जाते? माणसंच नाही यात्रेमध्ये. लोकांना माहित नाही ही जागा कुठं आहे, पशुपालकांना माहित नाही ही जागा कुठं आहे. दौंडी दिलं मला माहिती आहे, माझे कान उघडे आहेत. उदगीरमध्ये दौंडी दिलं, पण खेड्यापर्यंत दौंडी गेली नाही. तलाट्याचे ग्रामसेवकाच्या तोंडाला पट्ट्या.
बसा तेव्हा करा नाही तर ना करा, मला बोलूया. सुधारणा करता कधी करणार? नऊ वाजला, नऊ इसवी सन नऊ पासून ओस पडला नाही. लाज वाटला मी बोलतो. मग करा कारवाई. सरकारी व्यासपीठावर बोलवलं मी. मला काय म्हणायचं आहे हे पुढे मी का बोलतो? पोटतिडकीने का? कोणीतरी बोलायला पाहिजे ना, रडला पाहिजे ना, बोंब मारला पाहिजे ना. कोण मारावं? कारण मी म्हणलो शेतकऱ्यातून बोला रे बाबा हो, तुमच्याकडून प्रतिनिधी द्या. मी काय पत्रकार माणूस आहे, शेतकरी आहे पण पत्रकारच आहे ना. लोक मला पत्रकार म्हणूनच ओळखतात, कीर्तनकार म्हणून ओळखतात, पण शेतकरी म्हणून कोणी ओळखत नाही. म्हणून तुमच्याकडे कोणती बोलावं? ह्या वैजापुरी मामाला म्हणलो, अ तोंडाला तुम्ही बोला, तोंडाला पट्टीच्या म्हाताऱ्याच्या. जवानी आहे जवानी, जवानी आपल्या अंगात जवानी उद्या, राष्ट्रभक्ती उद्या, शेती भक्ती बोला. आणि त्याच्यावर मुळं जो भक्तवान आहे ना तो बोलतोच. भक्ती असली की बोलतो. त्या काय पशुपालकाला म्हणलो की आपको आने का जाने का खर्चा दिए क्या? का हो जनावराला यायला जायला पैसे देऊ नये का? दिए दिए देऊ नये का? सरकारनं पैसे दिले ना. वाहन येताना त्या वाहन भरून यायला त्याला चार पाचशे रुपये तिथं काय दिलं? अरे मतदान करा म्हणून बूथ एजंटाला तुम्ही सगळ्या घेऊन येण्यासाठी गाड्याचं भाडं देता, पण माझ्या जनावराला याचा जायचा खर्च देत नाही. माझ्या खावटी जनावराला खावटी देत नाही. द्यावं का नाही खावटी? हा का तिथून भाडावर आणू शकते का? खावटी तिथं का होतं एका दिवशीची? आता सरकारी खावटी तर बंदच आहे. पहिले गुरु पोहणाऱ्याला महिन्याला खावटी मिळायची, आता खावटी बंदच आहे. शरदराव खावटी बंद ही मागणी करा. संजयरावला म्हणा, आमदार साहेबाला, माजी मंत्र्याला म्हणा, आता बिल्डिंग बंद झाल्या, आता शेतकऱ्याकडे बघा, शेतकऱ्याकडे बघा, संजय राव शेतकऱ्याकडे बघा, शेतकऱ्याकडे बघा. सरकारी अधिकारी काम करायला तयार आहेत.
पशुची निवड राहिलेली आहे.
म्हणून माझी इच्छा आहे हा माझा बसा, मला माहिती आहे, मला उपदेश करू नका तुम्ही. त्या गोष्टी सांगण्यासाठी मुळमुळ बोलणारा माणूस मी नाही. एका गावात दोन तुकडे करणारा माणूस आहे. पेपर असो, कीर्तन असो ना भाषण असो, कारण का त्याच्याशिवाय भारताची सेवाच होती माझ्या दृष्टीने. म्हणून शिंदे साहेब पुढच्या वर्षी तुम्ही राहा तुमच्या डोळ्याने.
कारण का तुमच्याकडे तुम्ही दुही दुहेरी आहात, इकडे प्रशासकीय आहात नगरपालिकेचे आणि इकडे उपजिल्हाधिकारी आहात. म्हणजे बॉस आहात तुम्ही, बॉस दादा आहात तुम्ही, विभागाचे दादा आहेत. दादागिरी करायला शिका, कशी तीन वर्षाला बदली होणार का? दादागिरी करा तुम्ही, दादागिरीशिवाय आमची यात्रा मोठी होत नाही. शामराव बोलणार नाही, कारण काय, त्यांची घोंगडा अडकले हो, त्यांची घोंगडा अडकले. ज्याच्या त्याचं घोंगडा अडकले ना ते बोलत नाही. म्हणून शिंदे साहेबांना पुढच्या वर्षी राहा आणि भव्य दिव्य सगळ्या क्षेत्रात उदगीरची यात्रा मोठी आहे, एकही खेळवणं नाही, लहान मुलाला झोके नाही, पाळणे नाही, सर्कस नाही, हो ना गुळपापडी नाही. गुळपापडीचं दुकान नाही, मी तिथे रोज चालवतो. हा विसरमी मठाला महाराज, हा विसरमी मठाला मुद्दाम चला, किती भक्त येते बघायला चला. मी लिंगात नाही, मला बोलवती नाही, तरी पण मी जातो तिथं, तो नाद खूप असतो तिथं मी जाऊन. गुळपापडीची दुकानं नाही, खेळणीची दुकानं नाही, काय बघ यात्रा भरायची. चोबाऱ्यापासून ते हवीस आणि मठापर्यंत रोंब दोन्ही बाजूनं दुकानं. अरे काय वैभव,
वेळ झाले, दोन वाजले सर. शेतकरी संध्याकाळी घरला कधी जाऊ?
शेतकरी बोलायला आहे त्याचं ऐकावं, कारण का राजा आहे ना त्यांना. धन्यवाद धन्यवाद. नाही नाही तुमचं ऐकतो, कर्मचारी आहेत का शेतकरी आहेत?
आम्हाला वेळ असू द्या.
हा धन्यवाद, तुमची चांगली गोष्ट आहे, तुमचं मी ऐकतो, कारण का शेतकऱ्यासाठी बोलायचं आहे मला. आणि अभिनंदन मला शिंदे साहेबांनी मला विनंती की पुढच्या वर्षी कृपया मोठ्या प्रमाणात करा. सगळ्या अधिकाऱ्यांना विनंती, तुम्हाला दंडवत घालतो शेतकऱ्याचा प्रतिनिधी म्हणून, एक बुद्धीचा नागरिक म्हणून, तालुक्याचा नागरिक म्हणून, एक समाजसेवक म्हणून, पत्रकार नव्हे, पत्रकार पत्रकार भाग बाजूला होता, एक समाजसेवेचा परत घेतलेला माणूस म्हणून तुम्ही सगळेजण उजीला राहा. उंचीच्या सगळ्या क्षेत्रातल्या सगळ्या विभागाची यात्रा मोठ्यानं व्हावं, अन्यथा तुम्ही योजना नाही केली. आजच सांगतो की पुढच्या वर्षी मी जिवंत राहिलो, कारण का आता ऐंशीच्या जवळपास चाललंय माझं वय, तर पंधरा दिवस अगोदर तुमच्या कार्यासोबत नियोजन लावा म्हणून उपोषणाला होतो. धन्यवाद.
धन्यवाद धन्यवाद साहेब. शेतकऱ्यांची सगळी तळमळ नेत्रगावकर साहेबांनी या ठिकाणी व्यक्त केलेली आहे.
धन्यवाद म्हणायची गरज नाही.
नाही
हा बसा तुम्ही, मी काय भाषण केलं नाही.
बर.
हा जास्त वाटवट करू नका.
यानंतर अध्यक्षीय समारोपासाठी.